तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नागपूर यांच्याकडून ही भरतीची जाहिरात निघालेली आहे कंत्राटी तत्वावर. तर इथं दिनांक तुम्ही बघू शकता, अकरा बारा दोन हजार तेवीसला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांतर्गत तसेच जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नागपूरकरिता खालील पदांसाठी इथं भरतीची जाहिरात निघालेली आहे आणि त्यासाठी थेट मुलाखती घेण्यासाठी पात्र उमेदवारांकडून इथं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर आता आपण इथं पदांचा तपशील बघू. तर इथं प्रोग्रामचे नाव आहे, त्यानंतर पदाचे नाव आहे, त्यानंतर पदांची संख्या आहे, त्यानंतर नियुक्तीचे ठिकाण आहे, त्यानंतर इथं जातीचा प्रवर्ग आहे, त्यानंतर इथं शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे आणि जे तुम्हाला मानधन मिळणार आहे ते पण इथं देण्यात आलेलं आहे. तर एक नंबरचे जे पद आहे तर ते आहे cardiologist N P C D A C एससाठी. तर याची इथं एक जागा आहे कामठीसाठी आणि यासाठी तुम्हाला डी एम कार्डिओलॉजी लागणार आहे आणि जे वेतन आहे ते तुम्हाला एक लाख पंचवीस हजार मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे गायनॉकॉलॉजिस्ट I P H एससाठी. तर याच्या इथं तीन जागा आहे, रामटेकसाठी एक आहे, नारखेडसाठी एक आहे, काटोलसाठी इथं एक आहे. यासाठी तुम्हाला एम डी किंवा M S G Y N किंवा डी जी ओ किंवा डी एन बी इथं लागणार आहे आणि जे वेतन आहे तर ते तुम्हाला इथं पंच्याहत्तर हजार मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे रेडिओलॉजिस्ट I P H एससाठी. तर याच्या इथं चार जागा आहे, नागपूरसाठी एक आहे, काटोलसाठी एक आहे, रामटेकसाठी एक आहे, त्यानंतर कामठीसाठी इथं एक आहे. यासाठी तुम्हाला एम डी रेडिओलॉजी किंवा डी एम आर डी इथं लागणार आहे आणि जे वेतन आहे तर ते तुम्हाला इथं पंच्याहत्तर हजार इतके मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे ॲनेस्थेटिक्स पी एच एस किंवा I C U किंवा एच डी यूसाठी. तर याची इथं एक जागा आहे नारखेडसाठी. यासाठी तुम्हाला एम डी एनेस्थेसिया किंवा डी ए किंवा डी एन बी लागणार आहे आणि जे वेतन आहे तर ते पंच्याहत्तर हजार इतके राहणार आहे. त्यानंतर पेडिट्रिशियनसाठी इथं I P H S किंवा एस एन सी यूसाठी दोन जागा आहे, नारखेडसाठी एक आहे, उमरडसाठी एक आहे. यासाठी तुम्हाला एम डी पेड किंवा डी एच सी किंवा डी एन बी इथं लागणार आहे आणि जे वेतन आहे तर ते तुम्हाला इथं पंच्याहत्तर हजार इतके मिळणार आहे. त्यानंतर सहा नंबरचे जे पद आहे तर ते आहे ऑर्थोपेडिक, तर याची इथं शून्य जागा आहे. त्यानंतरचे जे पद आहे तर ते आहे फिजिशियन पॅरेलॅटिक केअरसाठी. तर याच्या इथं दोन जागा आहे, नागपूरसाठी एक आहे, कामठीसाठी इथं एक आहे. यासाठी तुम्हाला एम डी मेडिसिन किंवा डी एन बी इथं लागणार आहे आणि वेतन इथं पंच्याहत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे तर ते आहे सायकॅट्रिस्ट, तर याची इथं शून्य जागा आहे.
त्यानंतरचे जे पद आहे तर ते आहे medical officer M B B S I C U किंवा एच डी यूसाठी. तर याच्या इथं दोन जागा आहेत. रामटेकसाठी एक आहे, काटोलसाठी इथं एक आहे. यासाठी तुम्हाला M B B S registry by M M C लागणार आहे आणि जे वेतन आहे तर ते तुम्हाला इथं साठ हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे तर ते आहे medical officer M B B S Suman L टूसाठी. तर याच्या इथं तीन जागा आहे. परसोनीसाठी एक आहे, मौडासाठी एक आहे, कुहीसाठी एक आहे. यासाठी तुम्हाला M B B S registry लागणार आहे आणि जे वेतन आहे ते तुम्हाला इथं साठ हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे मेडिकल ऑफिसर सुमन एल थ्रीसाठी. तर याच्या इथं नऊ जागा आहे. रामटेकसाठी दोन आहे, उरमडसाठी दोन आहे, त्यानंतर भिवापूरसाठी एक आहे, नारखेडसाठी इथं एक आहे, कलमेश्वरसाठी एक आहे, काटोलसाठी एक आहे, त्यानंतर देवलापूरसाठी एक आहे. यासाठी पण तुम्हाला इथं M B B S registry लागणार आहे आणि वेतन इथं साठ हजार रुपये राहणार आहे तुम्हाला. त्यानंतर medical officer S N C यूसाठी इथं शून्य जागा आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे मेडिकल ऑफिसर ब्लड बँकसाठी. तर इथं दोन जागा आहे, नारखेडसाठी एक, उरमडसाठी एक आहे. यासाठी पण तुम्हाला M B B S registry लागणार आहे आणि वेतन इथं साठ हजार रुपये राहणार आहे तुम्हाला. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे medical officer S V H C P. तर याची इथं शून्य जागा आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे medical officer full time N U H M. तर याची इथं एक जागा आहे उर्मेटसाठी. यासाठी पण तुम्हाला M B B S registry लागणार आहे आणि वेतन इथं तुम्हाला साठ हजार रुपये राहणार आहे. तर इथं टोटल तीस जागा आहेत. तर या जागांचा तपशील तुम्ही इथं बघून घ्यायचा आहे. त्यानंतर या पदांसाठी जी वयोमर्यादा आहे तर ती खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षे आहे. त्यानंतर मागास प्रवर्गासाठी इथं त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. त्यानंतर एम बी बी एस किंवा विशेष तज्ज्ञ आणि अतिविशिष्ट विशेष तज्ज्ञ यांच्यासाठी सत्तर वर्षापर्यंत आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. त्यानंतर या पदाच्या काही अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहे. तर या भरतीसंबंधीची संपूर्ण जाहिरात तसेच अटी व शर्ती या Nagpur Z P dot com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच जाहिरातीबाबत पात्र अपात्र उमेदवारांची मेरिट लिस्ट व पदभरतीबाबत प्रसिद्ध होणाऱ्या सूचना या तुम्हाला वेबसाईटवर प्रकाशित होतील, तर तुम्ही तेथून त्या बघू शकता. त्यानंतर या भरतीसाठी तुम्हाला जे आवश्यक कागदपत्रे लागणार आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे. तर या कागदपत्रांच्या मूळ प्रतीची छायांकित प्रत तुम्हाला अर्जासोबत सादर करणे अनिवार्य आहे. तर यामध्ये तुम्हाला पदवी प्रमाणपत्रे, त्यानंतर गुणपत्रिका, शैक्षणिक प्रमाणपत्रे, जातीचे प्रमाणपत्र, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी किंवा स्पेशलिस्ट पदांकरिता रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, त्यानंतर पासपोर्ट फोटो, त्यानंतर अर्ज शुल्क भरणा केल्याची पावती. तर ही संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथं जोडायची आहे अर्जासोबत. त्यानंतर इथं तुमच्या मुलाखतीबाबत सूचना देण्यात आलेली आहे. तर वरील तक्त्यात नमूद पदांकरिता प्रत्येक दुसऱ्या व चौथ्या मंगळवारी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज सादर करायचे आहेत. त्यानंतर तुमची इथं प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाईल.
त्यानंतर उमेदवारास प्रत्यक्ष मुलाखतीच्या दिवशी उपलब्ध रिक्त जागेवर त्याच दिवशी पदस्थापना इथं देण्यात येईल. तर वरील सर्व पदे निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असून त्यांचा कालावधी एकोणतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत इथं राहणार आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे भरती संबंधीची. तर या भरतीसाठी तुमची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल आणि जे तुम्हाला गुण मिळणार आहे तर ते कसे मिळतील ते इथं देण्यात आलेले आहे. तर सब्जेक्ट नॉलेजसाठी इथं दहा गुण आहे. त्यानंतर रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजसाठी इथं दहा आहे. त्यानंतर लीडरशिप क्वालिटीसाठी दहा आहे. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीसाठी दहा आहे. त्यानंतर एक्सपिरियन्ससाठी दहा आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्ससाठी दोन आहे. त्यानंतर प्रायव्हेट एक्सपिरियन्ससाठी इथं एक आहे. टोटल एक्सपिरियन्ससाठी इथं दहा गुण आहे. तर एकूण इथं पन्नास गुण आहेत. तर सदर पदांकरिता पात्र उमेदवारांची थेट मुलाखत घेऊन इथं निवड करण्यात येईल. त्यानंतर तुमची इथं मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. त्यानंतर या भरतीसाठी तुम्हाला जे परीक्षा शुल्क लागणार आहे तर ते इथं खुल्या प्रवर्गासाठी दीडशे आहे. त्यानंतर मागास प्रवर्गासाठी इथं शंभर रुपये आहे. आणि हे शुल्क तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचे जिल्हा एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी नागपूर इथं खाते क्रमांक देण्यात आलेला आहे. तर यावर तुम्हाला R T G S, N E F T किंवा यू पी आयद्वारे तुम्ही पाठवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तिथून ती डाउनलोड करून संपूर्ण पी डी एफ तुम्ही वाचू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.